हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर इथे मी सकाळची सुरुवात हेल्दी अशा ज्यूसने केली आहे. गाजर आणि बीट मिक्स करून त्याचा ज्यूस बनवला होता आणि तोच मी आता घेते. आणि अनिशालासुद्धा तो ज्यूस दिला आहे मी. तिला फारसा आवडत नाही तो ज्यूस.
मस्त आहे, मस्त आहे.
प्या.
इकडे बघ, मस्त आहे.
मस्त आहे ज्यूस. पी.
इला
बनवला मोठा पण बनवला.
मोठा पण मोठा पण
प्या. छान आहे ना? प्या बरं.
बस.
एक गोट, एक गोट, एक गोट, लास्ट एकच. छान आहे ना तो? त्याच्यानंतर आपल्याला फिरायला जायचं बाहेर.
बॅट बॉल खेळायला जायचे, दुकान आईस्क्रीम खायची जाईल. फिनिश करणार.
फिनिश करणार, हां, फिनिश करणार. तोंड बघ. अशी कर. मिशी आली.
बाय.
ज्यूस वगैरे तिला पाजल्याच्या नंतर, मी पिल्याच्या नंतर आता मी तिच्या केसांना तेल लावायला घेतलं, कारण तिचे केस धुवायचे होते आज. काल तिचे केस धुतले नव्हते आणि सर्दी वगैरे थंडी पण आहे म्हणून. आणि 2 दिवसाआड तिच्या केसांना मी तेल लावते. तर आज म्हणून म्हटलं की तिच्या केसांना तेल लावून घ्यावं, म्हणजे 1-2 तास राहील आणि माझी कामं आवरूपर्यंत ते केसातलं तेल तिचं पूर्ण मुरून जाईल, म्हणून पहिले केसांना तेल लावलं आणि मग नंतर माझी सगळी कामं करण्यासाठी घेतली मी हातात. तर इथे मी पूर्ण म्हणजे घरातलं आवरत होते, जे रोजचं आपण झाडू वगैरे किंवा साफसफाई असते रोजची, तर तीच मी इथे करण्यासाठी घेतली. सगळ्यात पहिले तर मी झाडू मारायच्या आधी ना हा सोफा क्लीन करते, कारण याच्यावर अनिशाने छोटे छोटे कण वगैरे असे खाण्यापिण्याचे टाकलेले असतात आणि आपण बसतो तर पूर्ण जे कवर आहे ते दुमडल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी सगळ्यात पहिले ते कवर पूर्ण नंतर बांधून घेते आणि मग तो पूर्ण सोफा असं झटकून वगैरे क्लीन करून घेते, कारण धूळ पण त्याच्यावर बसते आणि जर ते धूळ अशी रोज अशी थोडीशी साफ नाही केली तर लगेच दिसते ती, हात वगैरे ठेवल्याच्या नंतर हाताच्या खुणा होतात तिथे. त्यानंतर तिच्या सगळ्या खेळण्या मी ही जी दिसते जी बॅग ऑर्डर केली होती मी ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये पूर्ण तिच्या खेळण्या मी रोज अशा ती खाली घेतल्यामुळे टाकून देते. त्यानंतर हा टेबल वगैरे साफ केला आणि त्याच्यावर त्या टेबलचं कवर टाकलं.
जे मी धुवून ठेवलं होतं बाहेर ते कवर वगैरे टाकलं. नंतर मी इकडचा टेबल साफ करण्यासाठी घेतला, जिथे की गणपतीची मूर्ती आहे. ही मूर्ती गिफ्टमध्ये भेटली होती म्हणून मी ती वरती देवघरात ठेवलेली नाही आहे. आणि नंतर आमच्या फोटो फ्रेम वगैरे साफ करून घेतल्या, कलश साफ करून घेतला आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी वगैरे भरेल मी नंतर आंघोळ केल्यावर. आता फक्त नीट व्यवस्थित ठेवलं आहे. आणि मग नंतर झाडू मारण्यासाठी घेतला. अनिशाला सायकल खेळायला दिली, कारण ती झाडू मारताना मग इकडे तिकडे पळते किंवा मध्ये मध्ये करते. मी पहिले बाहेरचं झाडू मारून घेतला आणि नंतर आतमध्ये मारला. बाहेरचा असं पण कचरा होतच राहतो, पण सकाळी एकदा मारून घेतला का मग टेन्शन नाही राहत. आणि तसं मी पुसून पण घेत असते बाहेरचं पण, लादी वगैरे पुसताना. आता जस्ट बाहेर झाडू मारलं आहे आणि मग नंतर आतमधला मारण्यासाठी घेतला झाडू. इथे मस्त गाणे वगैरे लावून मी सगळी कामं करत होते. हे सॉन्ग मला खूप जास्त आवडतं, शाहरुख खानचं आहे. आणि नंतर मग मी झाडांना पाणी टाकण्यासाठी घेतलं, कारण झाडांना पण सकाळी सकाळी पाणी दिलं की मग दिवसभर ते टवटवीत राहतात झाडं पण. आणि कधी पण झाडांना पाणी वगैरे द्यायचं असेल ना, ते सकाळी किंवा संध्याकाळीच द्यायचं, म्हणजे ते दिवसभर छान फ्रेश राहतात. आपण जेव्हा ऊन असेल दुपारी आणि तेव्हा झाडाला पाणी दिलं ना, तर ते अजून थोडेसे म्हणजे सुकून जातात. तर त्यामुळे सकाळी सकाळी झाडांना पाणी दिले का मग ते दिवसभर फ्रेश राहतात आणि सुकत वगैरे पण नाहीत. आता मी उद्या किंवा परवा कटिंग करेन झाडांची, कारण थोडेसे वरती वाढलेत. आणि आज एक फूल पण आलं होतं, शेवंतीच्या जे रोपटं आहे त्याला एक फूल पण आलं होतं. तर मी ते ठेवला, बोललं की आंघोळ केल्याच्या नंतर देवासमोर ठेवेल म्हणून. पहिले फक्त पाणी वगैरे मारून घेतलं आणि नंतर सगळ्यात पहिले तर अनिशाचं आवरून घेतलं, तिला आंघोळ घातली. तिला पहिले आंघोळ घालते, कारण मी आधी केली की नंतर तिला आंघोळ घालताना परत माझे कपडे वगैरे ओले होतात, त्यामुळे पहिले तिला घालून घेतली की मग नंतर ती थोडीफार खेळते आणि मग माझं आवरूपर्यंत खेळते आणि मग झोपायला तिला झोपी लावलं का मग मी बाकीची कामं करते. तर आता पहिले तिला बॉडी लोशन वगैरे तिचं स्किन केअर जे आहे ते करून घेते.
तिला जेव्हा पण असं थोडंफार तयारी करायची असेल ना, मग मस्त शांत उभी राहत असते. आता मला बोलत होती चल बाहेर, तयारी झाली आहे तर चल बाहेर. त्यानंतर मग मी तिला खेळण्यासाठी खेळण्या वगैरे काढून दिल्या आणि सायकलवर खेळायला सांगितलं. हे जे मी सकाळी जो बीटरूटचा ज्यूस पिले होते तर त्याचंच उरलेलं होतं, तर ते मी मास्क म्हणून फेसवर अप्लाय केलं आणि नंतर आंघोळ वगैरे केली आणि स्किन केअर करून घेतलं, सनस्क्रीन वगैरे लावली. पहिले ना मी सनस्क्रीन अवॉइड करायचे, पण आता जेव्हापासून वांग आला आहे मला तेव्हापासून मी सनस्क्रीन एक दिवससुद्धा स्किप नाही करत. पहिल्यापासूनच लावायला पाहिजे होती मी. आणि नंतर मी देवपूजा करण्यासाठी घेतली. मला छान अशी फ्रेश मस्त फुलं भेटली होती बाहेर आणि देवपूजा केली की मग घरात कसं प्रसन्न वाटतं, तर त्यासाठी पहिले म्हटलं की देवपूजा करून घेते आणि मग नंतर बाकीची कामं करते. स्वयंपाक तर माझा सकाळीच झाला होता, कारण टिफिन द्यायचा असतो, त्यामुळे पटकन लवकर स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग मी बाकीची कामं करते. तर हे जे फुलं आलं होतं रोपट्याला माझ्या गॅलरीतल्या, तर ते मी देवासमोर ठेवलं. कलशमधलं पाणीसुद्धा बदललं आणि देवपूजा वगैरे केली. नंतर अनिशाला ना खेळता खेळता तिथे खिडकीत मागे मेहंदीचा कोन दिसला, तर तोच घेऊन माझ्याकडे आली आणि मला बोलली की मेहंदी काढ थोडीशी. तर म्हणून मग मी तिला थोडीफार तिच्या हातावर काढते.
पोटाला.
तिला मेहंदी वगैरे असं खूप जास्त आवडतं मेकअप वगैरे करायला. आणि त्यानंतर आमच्या बाजूच्या मुलीचा बड्डे होता, जवळची आहे आणि अनिशा आत्तू आत्तू बोलते तिला, आणि ती पण म्हणजे आहे आमच्या फॅमिली मेंबरमधलीच आहे एक. तर तिच्यासाठी ठरवलं होतं की केक बनवेल. तसं तर ते आणतीलच विकत केक, पण अनिशाला पण खायचा होता, तर म्हणून मग मी बिस्किटांचा केक बनवण्यासाठी घेतला. ओरिओ बिस्किट घेतले, चॉकलेट फ्लेवरचं भेटलं नाही मला, हे मिल्क फ्लेवरचं भेटलं, व्हाईट क्रीमवालं, तर ते घेतलं.
टोटल 20 बिस्किट्स येथे. आणि त्यानंतर ते सगळं त्याची क्रीम वगैरे वेगळी करून घेतली. आणि हा उंदीर बघा कसा एक एक बिस्किट खातो आहे बाजूला. आणि त्यानंतर पूर्ण ते ग्राइंड करून घेतली, एकदम फाईन अशी पावडर करून घेतली त्याची. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध वगैरे, 1 कप दूध ॲड केलं थोडं थोडं करून. आणि ते ती क्रीम जी होती ती वेगळी करून ठेवली. आणि विस्कच्या मदतीने पूर्ण अशी बॅटर बनवून घेतलं केकसाठी. आणि थोडं थोडं दूध टाकलं त्याच्यामध्ये. तुम्हाला जर पूर्ण म्हणजे केकची रेसिपी बघायची असेल तर खाली चॅनलमध्ये केक बनवलेली रेसिपी आहे, तर तुम्ही ती चेक करू शकता. इथे मी खूप घाईघाईत केक बनवला होता आणि सेकंड टाईम बनवते हा मी बिस्किटांचा केक. याआधी मी कसलाही केकचा एक्सपिरियन्स वगैरे नाही आहे मला. नंतर मी बटर पेपर होता पण कुठे ठेवला होता, त्यामुळे गडबड होती खूप, त्यामुळे मी इथं मैद्याची कोटिंग करून घेतली. आणि नंतर ते बॅटर होतं त्याच्यामुळे थोडासा बेकिंग पावडर टाकला आणि नंतर मग ते त्या केक मोलमध्ये ते पूर्ण बॅटर टाकून घेतलं. वरती फ्री हीट करण्यासाठी ठेवलं होतं भांडं, तर त्याच्यामध्ये ते हे टिन ठेवून दिला, केक टिन. आणि नंतर मग क्रीम वगैरे प्रिपेअर करायला घेतली. जी क्रीम भेटते आपली रेडीमेड तर ती नव्हती, म्हणून मी जो बिस्किटांच्या वरची क्रीम होती ना तर तीच तयार करून घेतली. आणि नंतर एक कॅडबरी होती डेअरी मिल्कवाली, तर त्याचंच चॉकलेट गनाश बनवण्यासाठी घेतलं. आणि असं हा केक झाला होता बनवून. पूर्ण रेसिपी मी नाही दाखवू शकले त्यासाठी सॉरी, कारण मोबाईलचं स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला होता. ज्या क्लिप्स मी रेकॉर्ड केल्या होत्या ॲक्च्युली त्या रेकॉर्डच नाही झाल्या, मी नंतर चेक केलं, कारण फुल स्टोरेज झाल्यामुळं तो ॲटोमॅटिकली बंद पडला रेकॉर्डिंग, तर त्यासाठी सॉरी. बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.